नमस्कार मंडळी, तर बघा ही आहेत आळूची पानं, याला तेरीसुद्धा म्हणतात. कवळी पानं आहेत, त्याचा आज बनवणार आहे मी गरगटं. तर काही लोक त्याला आळूचं फतफतं म्हणतात, काही लोक पातळ आळूची भाजी, ती भाताबरोबर मस्त लागते, आमच्या घरात सर्वांना आवडते. तर ही बघा ही पानं घेतली आहेत त्यांची, तर त्यांना अगोदर बारीक चिरून घेते. तर आता पावसाळा झाला की आत्ताही जरा कवळी पानं असतात तर छान लागतात त्याची भाजी. तर बघा, आणि त्याची ही देठंसुद्धा साफ करून घेतली. तर आता भाजी चिरून झाली. संध्याकाळचे चार पाच वा पाच वाजले, तर संध्याकाळच्या नाश्त्याला करत आहोत तिथे मुगाची भजी. हे बघा भाजी साफ करून झालेली आहे पूर्ण, आणि आता मुगाची भजी आणि चहाचा कार्यक्रम चालला आहे. गायत्री शाळेतून आली आहे. तर आता इथे झालं माझं चहाचा कार्यक्रम. मग आता काय केलं, भाजी छान स्वच्छ, ह्याला खाज पण असते, त्यामुळे ह्याला असं हाताने अशी एकदम धुवून चालत नाही. आणि मग त्यामध्ये मी आज शेंगदाणे टाकून करणार आहे. तर तुम्हाला एवढी भाजी कुकर भरून तर नंतर दाखवेनच तुम्हाला. तर काय असतं त्याच्यामध्ये कोणी वालाच्या वालाचे दाणे किंवा पावट्याचे दाणे पण टाकून करतात, पण मला आमच्या घरात सगळ्यांना शेंगदाणे टाकून आवडतात. त्या भाजीला जास्त वस्तू पण लागत नाही. बघा इथे फक्त लसूण, कांदा आणि मिरची आणि गूळ आणि चिंचेचं पाणी लागतं. आणि बघा एवढी भाजी झाली कुकर. आणि कुकरला मी एक सात आठ शिट्ट्या दिल्या. तर आता आपण भाजी फोडणी टाकून घेऊया. दोन चमचे तेल घेतलं, त्यामध्ये टाकली ठेसून लसूण. आता लसूण छान भाजली तेलामध्ये की मग त्यात टाकला कांदा आणि मिरची, ती पण छान परतली. मग थोडंसं लाल तिखट टाकायचं आणि यांना छानपैकी फ्राय करायचं. आणि मग त्यामध्ये टाकायची ही आळूची भाजी शिजलेली. आणि मग मस्तपैकी फ्राय करायचं. तर मग आणि बघा हे आता त्यामध्ये टाकलं आहे. तर पाणी जास्त नाही टाकायचं, कारण की पातळ नाही चालत जास्त, भाताबरोबर खायचे, त्यामुळे एकदम पातळ नाही करत आहे. बघा आपलं जेवढं हवं तेवढंच पाणी टाकायचं. तर हे बघा ते आपली भाजी मोस्ट तयार झालेली आहे. तर इथे कुकर पण झालं आहे भातात.